नमस्कार, माझं नाव श्रीकृष्ण बागल, मालकापूर शहराध्यक्ष, प्रेस संपादक, पत्रकार सेवा संघ. आज मी कराड येथील गोळेश्वर या परिसरात सहज फिरत असताना येथे गोळेश्वरमधील जवळजवळ 70 ते 80 एकर ऊसाला आग लागून पूर्णपणे ऊसाचे नुकसान झाले आहे. तसेच येथील प्रॉपर असणारे लोक, त्यांचे आपण आज म्हणणं ऐकून घेऊया.
100-125 एकर जळलं. 100 एकर. हा? ते आता हो न्याय देणार कोण आता आपल्याला? दिलंच पाहिजे गव्हर्नमेंटनं आता.
कराड तालुक्यातील गोळेश्वरमधील नालबंद राजेंद्र एरियामध्ये सुमारे 80 एकर क्षेत्र असलेल्या ऊस शेतीला लागलेल्या आगीत ऊस शेती जळून खाक झाली आहे. यामध्ये भास्करराव जाधव, बाळासाहेब जाधव, सर्जेराव माने, बाबासाहेब जाधव, जगन्नाथ जाधव, धनाजी जाधव, शंकर पाटील, बबन माने, चंद्रकांत माने, भुजंगराव जाधव, रामचंद्र पवार, दिनकर जाधव, राजेंद्र नांगरे पाटील या शेतकऱ्यांच्या ऊस शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. सध्या या ठिकाणी पंचनामा करण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे.